श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रातील अध्याय बेचाळीसावा, त्या बेचाळीसाव्या अध्यायामध्ये अनंत चतुर्दशीचे व्रत कशा प्रकारे करायचे आणि ते अनंत चतुर्दशीचे व्रत केल्याने आपल्याला कोणते फल प्राप्त होते त्या अध्यायामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्या अध्यायाचा सारांश आपण आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा जर अध्याय तुम्ही ऐकलात तर तुमचं खूप फलदायी आहे आणि तुम्हाला खूप याचा चांगला फायदा होणार आहे. अध्यायामध्ये काय सांगितलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे अनंत चतुर्दशीचं व्रत केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणते बदल होतात ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षाराणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. या अध्यायामध्ये श्री गुरुचरित्राच्या बेचाळीसाव्या अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. श्री गुरु सायनदेवाला म्हणाले होते, तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस. या अनंत पूजेचे महात्म्य काय आहे व ही अनंत पूजा व्रत कसे केले जाते आणि पूर्वी हे व्रत कोणी कोणी केले होते, या व्रतपूजेचे फळ काय आहे याविषयी मी तुला सांगणार आहे. तर तू हे ऐक ऐक. हे अनंत व्रत पूर्वी षंढरूपी युधिष्ठिराने केले होते. त्या व्रतप्रभावाने त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले होते. त्याचे असे झाले की कौरव आणि पांडव पण लावून लावून खेळत होते. त्या क्रियेमध्ये पांडवाचे सर्वस्व हरण केले व त्यांना बारा वर्षे वनवास करावा लागला. एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. युधिष्ठिर अर्ध्या राज्याचा स्वामी, पण तो आपले भाऊ व द्रौपदी यांच्यासमोर घोर अरण्यात अनंत दुःखे भोगीत होता. पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कपट कपट कारस्थाने करून त्यांना त्रास देत होता. पांडवाचे सत्व हरण करून त्यांना त्रास देत होता. पांडवाचे सत्वहरण करताना कौरवांनी पांडवाकडे पाठविले, परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्ण त्यांचे रक्ष श्रीकृष्णांनी त्यांचे रक्षण केले. पांडवाने फार हाल झाले होते. हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटण्यासाठी गेला. श्रीकृष्ण पाहताच युधिष्ठिराने त्याला लोटांगण घातले. त्यांनी यथासांग त्याची पूजा केली. मग त्यांनी हात जोडले. श्रीकृष्णाला प्रार्थना केली, हे भक्तवत्सला कृष्णनाथा, तुझा जय जयकार असो. हे कृष्णा, तूच या विश्वाचे उत्पत्ती स्थिती लय आहेस, कारण तूच ब्रह्मा विष्णू महेश आहेस. दुष्ट दुर्जनाचा नाश व सत्य सज्जनाचे रक्षण यासाठी तूच अवतार घे घेणार आहेस. पांडव म्हणजे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगितले आहेस. मग आमची अपेक्षा का करतो आहेस? तुझ्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार आहे? सांग. तुझे आमच्यावर कृपाछत्र असताना आम्हाला ही दुःखे का बरं भोगावी लागत आहेत? आम्ही काय केले आहेत? आम्हाला आमचे गेलेले राज्य पिळ परत मिळवून दे, असं तो श्रीकृष्णाला प्रार्थना करू लागला. सर्व पांडवांनी व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले. त्यावेळी श्रीकृष्ण पांडवांना म्हणाले, तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो. हे व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. सर्व व्रतामध्ये अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी व्रत आहे. हे व्रत तुम्ही करा म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. तो अनंत म्हणजे शेषशायी विष्णू हेच मूळ रूप आहेत. मीच तो नारायण आहे. दुष्टाचे निर्दालन करून भुवर हलका करण्यासाठी मी वसुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला होता. मीच जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे. मीच सर्व काही आहे. मीच अनंत नारायण आहे. चराचराला, विश्वाला व्यापून राहिलो आहे. त्या अनंताची म्हणजेच माझीच तुम्ही यथासांग पूजा करा. या व्रतामुळे तुम्हाला गेलेले सर्व काही प्राप्त होईल. हे व्रत कोणत्या दिवशी करायचे? तेव्हा सर्वांनी सांगितले, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील अनंत चतुर चतुर्दशीला ही व्रतपूजा करावी. याविषयीची एक प्राचीन कथा आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. वशिष्ठ गोत्री सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. भृगकन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती. त्यांना एक कन्या होती, तिचे नाव सुशीला होते. दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतची पत्नी दीक्षा मरण पावली. सुशीला अगदी नावासारखीच होती. ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थितपणे करत असे. घरातील केरकचरा काढणे, सडा सारवण करणे, अंगणात सुंदर रांगोळ्या काढणे, देवपूजेची तयारी करणे, घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीटनेटके ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनपूर्वक करीत असे. सुमंताची पत्नी गेल्यामुळे त्याची अग्निहोत्रादी शौर्यकर्मे थांबली होती. म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आणली. तिचे नाव होते कर्कशा. ती अगदी नावासारखी होती. अत्यंत दुष्ट बुद्धीची होती. ती घरी कोणत्याही कारणास्तव सतत भांडण करत होती. सुशीला तिची सावत्र मुलगी. ती सुशीलेचा छळ करत असे. सुशीला आता उपवर झाली होती. सुमंतूला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली. सावत्र आई तिचा छळ करत होती व सुमंताच्या साधनेतही विघ्न आणत होती. त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटत होते. आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्या ब्राह्मणाला वाटू लागले आणि तसा योग जुळून आला. एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंताच्या घरी आला. त्याने सुशीलेला पाहिले व तिला मागणी घातली. सुमंतूला कौंडिन्य जावई म्हणून पसंत पडला. या एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडिन्य जावई यांचा विवाह झाला. सुमंतने कन्येच्या प्रेमापोटी सुशीला व कौंडिन्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले. आषाढ आणि श्रावण असे दोन महिने गेले. कौंडिन्याला सासूरवाडीतच राहणे पसंत नव्हते. आता आपण दुसरीकडे राहावयास जावे असे त्याने ठरवले. मग सुमंतने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली. जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला, कन्या आणि जावई जात आहेत, त्यासाठी आज काहीतरी गोडधोड भोजन तयार कर. हे ऐकताच ती कर्कशा संतापली. काही एक न बोलता ती म्हणाली, घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले. तिघांना मोठे आश्चर्य वाटले.
सुमंतला तर फारच वाईट वाटले. त्याने स्वयंपाकघरात शोधाशोध केली. एका मडक्यात तर त्याला गव्हाचे थोडेसेच पीठ दिसले. तेवढेच आपल्या मुलीला त्याने कन्या जावयाला निरोप दिला. सुशीला आणि कौंडिन्य एका रथात बसून निघाले. दुपारच्या वेळी कौंडिन्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबवला. कौंडिन्य अनुष्ठानाची अनुष्ठानासाठी गेला. सुशीला रथातच बसून होती. तिने सहज नदीच्या तीराकडे पाहिले. तिथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करीत होत्या. त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या. निरनिराळ्या कलशाची त्या पूजा करीत होत्या. सुशीलेने त्यांच्याजवळ जाऊन त्यांना विचारले, तुम्ही ही कसली पूजा करीत आहात? तेव्हा त्या पूजेचा विधी कसा आहे? ही पूजा कशासाठी केली जाते? ही पूजा काय फळ देते? हे सर्व मला सांगा, असं सुशीला त्या स्त्रियांना विचारू लागली. त्या सर्व स्त्रिया त्या तिला म्हणाल्या, आम्ही तुला सर्व काही सांगतो. आम्ही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करावयाची असते. याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात. ही अनंत पूजा दरवर्षी केली जाते. सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीची प्राप्ती होते ही पूजा केल्यामुळे. म्हणून त्या स्त्रिया तिला सर्व काही सांगू लागल्या. अनंत स्वरूप भगवान विष्णूची आपल्यावर कृपा होते. ही पूजा कशी करायची याची थोडक्यात तू आम्हाला विधी सांग. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंतरूपी श्री विष्णूची पूजा करावयाची असते. हे एक कौटुंबिक व्रत आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने पुढू पुढे चालूच ठेवायचे असते. या व्रताने अनंत देवतेचे प्रतीक म्हणून चौदा गाठी असलेला एक रेशमाचा दोरा असतो. पूर्वी ज्याने हे व्रत चालविलेले असेल त्याच्याकडून व्रत हा दोरा विधिपूर्वक घेऊन ठेवून घ्यायचा असतो. दरवर्षी चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते. एकदा जर का हे व्रत सुरू केले तर अखंडपणे चौदा वर्ष हे व्रत असंच करायचं असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सतत कायम राहते. गेल्या वर्षीचा जुना दोरा आपण काढून टाकायचा आणि दरवर्षी नवीन दोरा आपण आपल्या हातामध्ये बांधायचा असतो. त्या स्त्रिया सांगू लागल्या, विष्णूची विधियुक्त पूजा करायची. एका चौरंगावर चांगल्या रंगाचे कपडा अंथरायचा आणि त्यावर भगवान विष्णूचा फोटो ठेवायचा. गंध, अक्षदा, हळद, कुंकू सर्व काही विष्णूच्या फोटोला अर्पण करायचं. विष्णूच्या फोटोला तुळशीपत्र अर्पण करायचे. वेगवेगळ्या रंगाची फुले असतील तर फुले अर्पण करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत तुळशीचे पत्र अर्पण करावे. किंवा जर हे मंत्र तुम्हाला येत नसेल तर ओम महालक्ष्मीचे विघ्नेय विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र जरी तुम्ही म्हणला तरी पण चालू शकतो म्हणून त्यांनी सांगितलं. त्यानंतर हे दोन्ही मंत्र जर तुम्हाला अवघड वाटत असतील तर महामृत्युंजय मंत्र म्हणला तरीही चालू शकतं असंही त्या स्त्रियांनी सांगितलं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षी मामृतांत हा मंत्र म्हणला, महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आपण तुळशीपत्र जरी अर्पण केलं तरी सुद्धा चालू शकतं, हेही त्या स्त्रियांनी सांगितलं.
या सर्व पूजेमुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत चौदा वर्ष करायचं असतं. चौदा वर्ष पूर्ण झाल्यानंतर या व्रताचं उद्यापन करायचं असतं. या व्रतामुळे सर्व प्रकारच्या आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. सर्व सुख समृद्धी प्राप्त होते. अनंत स्वरूपाला भगवान विष्णू आपल्यावर पूर्ण कृपा करतात. अनंत व्रताची अशी माहिती सांगून सुशीलेला म्हणाल्या, आजच अनंत चतुर्दशी आहे. तूच आजच आमच्याबरोबर ही व्रतपूजा कर. त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल आणि तुझ्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील, असं त्या स्त्रिया सुशीलेला सांगू लागल्या. सुशीलाने कश सुशीलेने कशाचाही विचार न करता तिने लगेच व्रत करायला सुरुवात केली. सुशीलेने आनंदाने ते मान्य केले व त्या स्त्रियासोबतच तिने व्रत करायला सुरुवात केली. भक्तिभावाने अनंताची तिने यथासांग पूजा केली. पूजा झाल्यानंतर सुशीला आणि कौंडिन्य रथात बसून पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती नगर लागले. ते कोणते नगर होते, हे नगर कोणाचे आहे याचा त्यांना काहीच समजत नव्हते. इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. स्वामी, तुम्ही तपोनिधी आहात, या नगराचे राज्य तुमचेच आहे, असे म्हणत त्या लोकांनी त्या दोघांना सन्मानपूर्वक एका वैभन्य संप वैभवसंपन्न राजप्रसा प्रसादात नेले. अनंत पूजेच्या भगवा प्रभावानेच त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते. एके दिवशी कौंडिन्याने सुशीलेला हातावरील अनंत दोरा पाहिला व तिला त्यांनी विचारले, हे हातात तू काय बांधले आहेस? सुशीला म्हणाली, हा अनंताचा धागा आहे. मी अनंत चतुर्दशीचं व्रत केलं होतं, त्यामुळे आपल्याला ही सुखसमृद्धी प्राप्त झाली आहे. हे व्रत ऐकताच कौंडिन्याला खूप राग आला. तो म्हणाला, आपल्याला सुखसमृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने, माझ्या ज्ञानामुळे. मी हे केलेले खडतर तपश्चर्य, त्या अनंताचा काहीही संबंध नाही, असे त्याने अनंत दोरा हिसकावून घेतला व अग्नीत टाकून दिला. अग्नीत टाकल्याबरोबर त्या अनंत देवाचा कोप झाला. अनंत व्रताचा अपमान झाला. कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली. चोरांनी सगळी संपत्ती चोरून नेली. त्याच्या घराला आग लागून सगळे घरसुद्धा जळून भस्म झाले. सुशीलेला अतिशय दुःख झाले. ती शोक करत बसू लागली. प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही, असा तिने निश्चय केला. सुशीला आणि कौंडिन्य एकवस्त्रनिशी वनात भटकू लागली. कौंडिन्याचे डोळे भरून आले. त्याचा गर्व नाहीसा झाला. त्याला पश्चाताप झाला आणि तो सुद्धा शोक करत बसला. अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करत तो सुद्धा फिरू लागला. कोणीतरी भेटेल असे त्याला वाटू लागले. तो खूप विचार करू लागला की आपल्याला अनंत कोठेतरी दिसेल का? प्रत्येकजण नाही असेच म्हणू लागले. त्या वनामध्ये कौंडिन्याला एक आत्मवृक्ष सापडले. त्या वृक्ष आम्रवृक्ष सापडले. त्या वृक्षावर खूप सारे फळे होती, पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता. कौंडिन्याने त्या वृक्षाला विचारले, तू भगवान अनंताला पाहिले आहेस का? वृक्ष म्हणाला, नाही, मी पाहिले नाही. तुम्हाला त्याचे दर्शन झाले का? त्यांची माझ्यासाठी क्षमा मागा. पुढे त्याला एक बैल दिसला. त्याच्यापुढे भरपूर चारा होता, पण त्याला ते खाताच येत नव्हता. तू अनंताला पाहिले आहेस का, असे कौंडिन्याने त्याला विचारले. त्याने सुद्धा नाही असे सांगितले. कौंडिन्य पुढा गे पुढे गेला. त्याने त्याला दोन सरोवरे दिसली. त्यातले पाणी कुणीच पित नव्हते. त्यांनीही आम्ही अनंत पाहिला आहे का, तुला भेटल्यासारखे वाटले आहे का, आमच्याकडे पक्षीच येत नाहीत असे त्यांनी सांगितले. त्यानंतर पुढे गेल्यावर त्याला एक गाढव भेटला, हत्ती दिसला. ते दोघे नुसतेच उभे होते. कोणी बोलत नव्हते, काहीच सांगत नव्हते. तेव्हा कौंडिन्य खूप दुःखी झाला होता, खूप कष्टी झाला होता. जमिनीवर पडून तो शोक करू लागला. अनंता, अनंता, अनंता अशी हाका मारू लागला. त्याला खूप पश्चाताप झाला होता. भगवान अनंताची दया दया आली. तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तेथे प्रकट झाला. कौंडिन्याने त्या माणसाला विचारले आणि त्याच्या पायावर डोके ठेवले आणि तो विचारू लागला, तुम्ही अनंताला कोठे पाहिले आहेत का? असं तो म्हणल्याबरोबर त्यावेळी तो माणूस त्याला म्हणाला, तो ब्राह्मण त्याला म्हणाला, मीच तो अनंत, असे तो ब्राह्मण त्याला म्हणाला. त्या क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रकट झाले. त्यांनी कौंडिन्याचे सांत्वन केले. त्यांचे गेलेले सर्व सर्व वैभव त्यांना परत दिले. भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला वर दिला, तू धर्मशील होशील, तुला कधीही दारिद्र्य येणार नाही, तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील. श्रीकृष्ण म्हणाला, भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला असा वर दिला होता. तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष, बैल, दोन सरोवरे, गाढव, हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्यांनी क्षमा मागितली होती असे त्यांनी विचारले. तेव्हा विष्णूंनी त्याला त्या प्रत्येक स्वरूपाचे स्वरूप समजावून सांगितले होते. ती सर्व भेटलेली माणसे मीच ते रूप घेतले होते आणि तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळते का हे पाहण्यासाठी मी तेवढी रूपे घेतली होती, पण तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर भेटले नाही. तेव्हा भगवान विष्णू त्याला म्हणाले, तुला तो आम्रवृक्ष भेटला, तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता, परंतु त्याला तुझ्याप्रमाणेच ज्ञानाचा गर्व झाला होता. त्याने कुणालाही विद्यादान केले नाही, म्हणून त्याची ज्ञानफळे कडू झाली. त्यामुळे कोणीही त्याची प्राणी त्याच्या आश्रयास येत नव्हता. तुला जो बैल दिसला होता तो गतजन्मी मोठा श्रीमंत माणूस होता. त्याने बरेच दान केले होते, पण त्याला त्या दानाचा गर्व झाला होता. त्यामुळे आता त्याच्यापुढे गवत असताना सुद्धा त्याला खाता येत नव्हते. तुला दोन सरोवरे दिसली, त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या. दान धर्माचा पैसा दुसऱ्याकडे जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकींनाच दान देत असत. त्याचा संपत्तीचा इतरांना काहीही उपयोग झाला नाही, म्हणून त्या सरोवराचे पाणी कोणीही पित नव्हते. तुला जो गंधर्व दिसला तो तुझा क्रोध होता, जो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गंधर्वाचा जन्म मिळाला. तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्येचा झालेला गर्व होता, तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याच हत्तीचा जन्म त्याला मिळाला. तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास.
सुशिलेच्या श्रद्धेला तुच्छ मानलेस. गर्व, अहंकार, देवधर्माबद्दल तुच्छता या यावी यामुळेच तुला हे सगळे दुःख भोगावे लागले. आता तुला खूप पश्चाताप झाला आहे. म्हणून मी तुला सुखाचा लाभ होईल म्हणून मी तुला माझे दर्शन दिले. अनंत व्रत तू कर, म्हणजे तुला सर्व वैभव प्राप्त होईल, गेलेले सर्व काही तुला मिळेल, असे त्या भगवान विष्णूंनी त्याला सांगितले. कौंडिन्याला हे सगळे पटले. त्याचा गर्व संपूर्ण नाहीसा झाला. त्याने घरी जाऊन पुन्हा सुशिलेसह अनंत चतुर्दशीचे व्रत केले. अनंत चतुर्दशीचे व्रत त्यांनी केल्यामुळं त्यांना गेलेले सर्व वैभव, आनंद सगळं काही त्यांना परत भेटलं आणि ही ह्या व्रताची खरी सांगता झाली. ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठिराला म्हणाला, अनंत व्रताचा महिमा खूप मोठा आणि अगाध आहे. त्यामुळे जो कोणाला हे व्रताची कथा माहिती नाही त्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पाहावा आणि इतरांना पण हा व्हिडिओ शे शेअर करावा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.